मंत्री रक्षा खडसे यांच्या कन्याची छेडखानी प्रकरणामध्ये अपडेट काय आहे किती आरोपींना आतापर्यंत जे अठ्ठावीस तारीख खोरडी गावात घडलेल्या घटनामध्ये कालच्या दिवशी एफ आय आर दाखल झालेल्या होते एफ आय आरमध्ये मध्ये पोस्कोचं कलम त्याच्यानंतर मोलेस्टेशन त्याच्यानंतर आय टी ऍक्ट रायटिंग ही सर्व कलम एफ आय आरमध्ये मध्ये दाखल करण्यात आलेले आहे एफ आय आर दाखल झाल्यानंतर आतापर्यंत तीन आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे तीन आरोपींचं नाव आहे अनखेत भुई किरण माली अनुज पाटील आणि आणखीन एक चौथा आहेत अल्पवयीन मुलगा आहे त्याला देखील ताब्यात घेऊन त्यांच्या पुढील कारवाई करतायत आणि ओवरऑल एफ आय आरमध्ये सात लोकांचं नाव मेन्शन केले होते आणि सातपैकी आता चार झालेलं आहे उरलेल्या सा साठी पण अटके करण्यासाठी आपलं पोलीस टीम शोध शोध चालू आहे

त्याच्यातलं पण जे आरोपी मेन्शन्ड आहेत त्यांना देखील म्हणजे आम्ही कारवाई पोलिसांचा कारवाई करण्यात आलेला आहे गुन्हेगारी चार, चार गुन्हे अगोदर बाकी इतर जे काही आरोपी एफ आय आर मध्ये मेन्शन्ड आहेत त्या आरोपींच्या विरोधात कुठला गुन्हा अजूनपर्यंत आम्हाला समजलेला नाही